नमस्कार, Spice Story Soul तुमचं आजच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. लहान मुलांच्या पोटामध्ये पालेभाज्या कशा जातील हा सगळ्या घरांमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण ते पालेभाज्यांचा कुठलाही प्रकार खायला अतिशय नाखुश असतात. तर त्यासाठी एक वेगळा स्नॅकचा प्रकार आम्ही घेऊन आलो आहोत आणि हा तुमच्या मुलांना नक्की आवडेल याची मला खात्री आहे. मेथीचे ठेपले आपण नेहमीच करतो, परंतु आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मेथीच्या पुऱ्या. या अतिशय हेल्दी आहेत कारण गव्हाचं पीठ वापरलं आहे, ह्याच्यामध्ये मैद्याचा वापर नाही आहे. दुसरं म्हणजे ह्यामध्ये जास्त काही मसाले नाही आहेत, फक्त तिखटपणासाठी हिरवी मिरची आहे आणि लसणाचा स्वाद आहे. जास्त अवघडही नाही आहे, अतिशय कमी वेळामध्ये आणि झटपट पद्धतीने ह्या मेथीच्या पुऱ्या बनवून तयार होतात. तर चला पाहूया ह्याचं साहित्य आणि कृती. मेथीच्या पुऱ्या करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर ही आहे मेथी, ही मेथीची फक्त पानं घेतलेली आहेत आणि ही जवळपास दोन वाट्या मेथी आहे, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर ह्या दोन वाट्या मेथीसाठी आपण घेणार आहोत हे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाचं प्रमाण म्हणजे हे दोन वाटी पीठ आहे, परंतु आपण जेव्हा मळायला सुरुवात करू तेव्हा जसं लागेल तसं त्यामध्ये कदाचित ॲड करावं लागेल. तर हे दोन वाट्या गव्हाचं पीठ आहे आणि हे दोन चमचे चण्याचं पीठ आहे, बेसन थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी. दुसरं साहित्य म्हणजे आपल्याला हिरव्या मिरच्या तिखटासाठी आणि लसूण. तर हिरव्या मिरच्या ह्या सहा घेतलेल्या आहेत आपण, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि ह्या दहा बारा लसूण पाकळ्या. ह्या मिरच्या आणि लसूण हे बारीक वाटून घ्यायचे आणि वाटून घेताना त्याच्यामध्ये थोडी मेथी देखील वाटून घेतली आहे. तर हे तीन गोष्टींचं आपण वाटण करून घेणार आहोत. दुसरं आहे हिंग, हळद, मीठ आणि तेल. तर एवढ्या साहित्यामध्ये आपण मेथीच्या पुऱ्या करणार आहोत. तर सर्वप्रथम आधी हे लसूण, मिरची आणि मेथीचं वाटण करून घेऊया. तर हे हिरवी मिरची, लसूण आणि मेथी आपण वाटून घेतलेली आहेत. तिखटासाठी फक्त हिरवी मिरचीचाच वापर केला आहे आपण, बाकीचं काहीच लाल तिखट वगैरे आपण घालणार नाही आहोत किंवा इतर मसाले देखील ह्याच्यामध्ये घालणार नाही आहोत. तर हे वाटण तयार आहे. आता आपण पीठ मळायला घेऊया. आधी या मेथीमध्ये आपण थोडासा हिंग घालून घेऊया. हा अर्धा चमचा, छोटा चमचा हिंग आहे आणि अगदी अर्धा चमचा हळद.
आता पहिल्यांदा आपण मीठ घालून घेऊया अंदाजाने, म्हणजे मीठ ह्या ह्याला लागलं की त्याला पाणी सुटेल आणि मग पीठ आपल्याला मळताना बरं पडेल. नंतर हे दोन वाट्या दोन चमचे सॉरी चण्याचं पीठ आहे बेसन, ते घातले आपण ह्याच्यामध्ये. आणि आता आपण गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये मिक्स करत जाऊया, चमच्याने मिक्स करूया, जसं लागेल तसं आपण मिक्स करत जाऊया, मळ मळत जाऊया. आणि आता आपण आपण जे वाटलं होतं मिरची, लसूण आणि मेथी, ते आपण आता ह्याच्यामध्ये घालूया वाटण. आता हे सगळं आधी एकत्र करून घेऊया, हातानेच मळायला लागेल हे. या मेथीला आता पाणी सुटेल, त्याच्यामुळे त्या पाण्यामध्येच कदाचित पीठ आपल्याला मळता येईल. लागलं तर पाणी घालूया आपण, पण आधी आधीच पाणी न घालाय पाणी घालू नका, नाहीतर अगदीच सैल होईल ते पीठ.
आता मीठ बघायला लागेल.
आपला पिठाचा हा गोळा मळून तयार आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालूया. आधी मी एकच चमचा घालते. आपला जो पुरी पुरीसाठी जसं आपण पीठ मळतो घट्ट, तसंच हे पीठ देखील मळायचं आहे आपल्याला. तर आपला हा पिठाचा गोळा आता तयार आहे. दहा मिनिटं झाली आहेत. आता मी ह्या पिठाचे असे हे सुपारी एवढे गोळे करून घेतलेले आहेत आणि ह्याच्या आपण आता पुऱ्या लाटूया. किंवा तुम्हाला जर सोपी पद्धत म्हणजे एक मोठी पोळी लाटून त्याचे कुठल्याही वाटी किंवा ग्लासच्या कडांच्या आधारे तुम्ही त्याच्या देखील अशा पुऱ्या कापून घेऊ शकता. तर आता आपण ह्या पुऱ्या लाटून घेऊया. पीठ लावून लाटायची. हे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे लाटताना सुद्धा.
ही एवढी साधारण जाडसर अशी ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या जेवढी मोठी हवी असेल, छोटी हवी असेल त्याप्रमाणे. तर ह्या अशा आपण पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. ह्या मी चपातीच्या कापून घेतलेल्या पुऱ्या आहेत, त्याच्यामुळे ही थोडी छोटी साईज आहे आणि ही लाटलेली म्हणजे ही थोडी मोठी साईज आहे. तर आपण आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर तेल तापत ठेवायला घेते मी आता.
गॅसवर असं.
आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक छोटासा तुकडा देखील टाकून बघितलाय, म्हणजे व्यवस्थित तापलाय. आता मीडियम गॅसवर आपल्याला या पुऱ्या तळायच्या आहेत. मस्त फुगलेल्या आहेत पुऱ्या, हिरव्यागार पुऱ्या अशा केल्यानंतर लहान मुलं अगदी त्याच्यावर तुटून पडणार आहेत. ही पुरी मोठी असल्यामुळे एकच टाकली आहे मी. तर आपण आता ह्या सगळ्या पुऱ्या अशाच प्रकारे तळून घेऊया. मेथीची भाजी खायला लहान मुलांना आवडत नाही, मुळातच पालेभाज्या खायला त्यांना आवडत नाहीत, परंतु अशा प्रकारे जर मेथी त्यांच्या पोटात जाणार असेल तर करून बघायला काहीच हरकत नाही. तुम्ही नक्की करून बघा आणि प्रतिक्रिया तुमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर आपल्या मेथीच्या पुऱ्या या तयार आहेत, खुसखुशीत अगदी टम्म फुगलेल्या, तुम्ही पाहू शकता. रंग देखील ह्याचा हिरवा येतो आणि ह्या पाहता क्षणीच तुमची मुलं ह्याच्यावर तुटून पडतील याची मला खात्री आहे. अतिशय हेल्दी प्रकार आहे, जसं सांगितलं आधी त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मैद्याचा वापर नाही आहे, तर आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि जास्त तिखट किंवा असंही नाही आहे, त्यामुळे मुलांना हा प्रकार नक्की आवडेल. मुलंच नव्हे तर घरातल्या सर्व वयोगटातल्या लोकांना हा आवडणारा प्रकार आहे. स्नॅक्सचा तुम्ही चहाच्या वेळेस किंवा इतरही वेळेस तुम्ही करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर आजचा आमचा हा मेथीच्या पुऱ्याचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमचे Spice Story Soulवरील इतर व्हिडिओ देखील पाहत राहा. आम्ही ह्यामध्ये अतिशय साधे सोपे परंतु तेवढे चविष्ट असे वेगवेगळे पारंपरिक किंवा नाविन्यपूर्ण असे पदार्थ दाखवत असतो. तर आमच्या चॅनेलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा Spice Story आणि Soul.